देवळाली कॅम्प ते नाशिक रोड रेल्वे स्थानकादरम्यान ओव्हरहेड वायर तुटल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली असून अनेक रेल्वे गाड्यांचा मार्ग बदलण्यात आला आहे, तर दोन गाड्या रद्द करण्यात आल्या असून रेल्वे प्रवाशांचे चांगलेच हाल होत असून देवळाली ते नाशिक रोड विभागातील डाऊन लाईनवर 20 जुलै रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास ओव्हरहेड इलेक्ट्रिक तारेत बिघाड झाल्यामुळे काही गाड्यांचे मार्ग वळवण्यात आलेत. काही गाड्यांची सेवा प्रभावित झाली आहे. वळविण्यात आलेल्या गाड्या खालील मार्गांवरून वळविण्यात आल्यात. कल्याण वसई रोड सुरत जळगाव मार्गामार्फत 22177, मुंबई वाराणसी express 22538, Lokmanya Tilak terminus Gorakhpur express 20103, Lokmanya Tilak terminus Gorakhpur express 12859, Mumbai Howrah Gitanjali express 22129, Lokmanya Tilak terminus Ayodhya Cantt express 04152, Lokmanya Tilak terminus Kanpur विशेष 12336, Lokmanya Tilak terminus Bhagalpur express रद्द करण्यात आलेल्या गाड्या. 11113 देवळाली ते भुसावळ एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. 11119 इगतपुरी ते भुसावळ मेमू रद्द करण्यात आली आहे. वेळेत बदल. 15017 लोकमान्य टिळक टर्मिनस गोरखपूर काशी एक्सप्रेस 3 वाजून 50 मिनिट उशिरा सुटणार. लोकमान्य टिळक टर्मिनस इथून 12:53 4 मुंबई लखनौ पुष्पक एक्सप्रेस 01 तास उशिरा सुटणार. मुंबई येथून 12:51 9 लोकमान्य टिळक टर्मिनस अगरतला एक्सप्रेस 3 वाजून 20 मिनिटांनी उशिरा सुटणार. लोकमान्य टिळक टर्मिनस येथून 17617 मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस 2 तास उशिरा सुटणार. मुंबई येथून उशिराने धावणाऱ्या गाड्या. 12322 मुंबई हावडा मेल 9 तास उशिरा. 18029 लोकमान्य टिळक टर्मिनस शालिमार एक्सप्रेस 8 तास उशिरा. 12167 लोकमान्य टिळक टर्मिनस बनारस एक्सप्रेस 10 तास उशिरा. 12141 लोकमान्य टिळक टर्मिनस पाटलीपुत्र एक्सप्रेस 10 तास उशिरा. 11057 मुंबई अमृतसर पठाणकोट एक्सप्रेस 10 तास उशिरा. 12811 लोकमान्य टिळक टर्मिनस हटिया एक्सप्रेस 8 तास उशिरा असून रेल्वेकडून प्रवाशांसाठी मे I help you बूथची सर्व सुविधा सर्वच प्रमुख स्थानकांवर सुरू करण्यात आली असून प्रवाशांना मार्गदर्शनासाठी रेल्वे कर्मचारी तैनात करण्यात आलेत. तिकीट परताव्यासाठी विशेष काउंटर स्थानकांवर उघडले आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.